नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं GAT Support YouTube चॅनलमध्ये. मुंबई, दिनांक 24/9/2025. राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी एक आनंदाची बातमी. सध्या फक्त 100% अनुदानित शाळांतील शिक्षकांना शासनाकडून वैद्यकीय उपचारासाठी भरपाईचा लाभ मिळतो. पण आता यात मोठा बदल होणार आहे. अंशतः अनुदानित शाळांमधील म्हणजेच 20% ते 80% अनुदानित सर्व शिक्षकांना हा लाभ मिळावा यासाठी आरोग्य सेवा आयुक्तालयाच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती नेमली जाणार आहे. ही घोषणा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. या निर्णयामुळे लाखो शिक्षकांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या आरोग्य सुरक्षेसाठी शासनाची वचनबद्धता दिसून येते. राज्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी आनंदाची बातमी. आरोग्य भवनात नुकतीच झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली. आरोग्यमंत्री श्री आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली विविध शिक्षक संघटनांचे प्रतिनिधींसोबत वैद्यकीय भरपाईच्या मुद्द्यावर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत माजी आमदार कपिल पाटील, आरोग्य विभागाचे सचिव डॉक्टर निपुण विनायक, आरोग्य सेवा आयुक्त डॉक्टर कादंबरी बलकवडे, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण, उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळत नव्हता. खास बाब म्हणजे राज्यातील अनुदानित शाळांमधील शिक्षकांसाठी वैद्यकीय प्रतिपूर्ती आधीपासूनच चालू असून यामध्ये 100% अनुदानित शाळांना व त्यातील कर्मचाऱ्यांसाठी उपचाराचे खर्च शासन करत होता, ज्यामुळे त्यांना वैद्यकीय उपचारासाठी कुठलीही आर्थिक चिंता नव्हती. पण अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळत नव्हता. आता 20% ते 80% अंशतः अनुदानित शाळांतील शिक्षकांनाही समाविष्ट करण्याची घोषणा झाल्याने लाखो शिक्षकांना याचा फायदा होईल. ही समिती कायदेशीर आणि प्रशासकीय अडचणी दूर करून लवकरात लवकर योजना राबवण्यासाठी काम करणार आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका.